येळकोट येळकोट जय मल्हार. जेजुरीच्या खंडेरायाला म्हणणारे लाखो भक्त आहेत महाराष्ट्रात आणि महाराष्ट्राच्या बाहेर. तो बांधवांनो, ज्या ज्यावेळी मी बाहेर गेलो त्या त्या त्यावेळेस मला विचारलं गेलं की तुमचं गाव कुठलं, आपण आपलं विचारतं का नाही, त्यावेळेला मी जेजुरी अभिमानानं सांगतो. अहो जेजुरी म्हणलं की डोळ्यासमोर चित्र राहतं ते मल्हारी मार्तंडाचं. परंतु मला अनेक जणांनी प्रश्न विचारले की त्या गावाला मल्हारी मार्तंडाच्या जेजुरी हे नाव का बरं पडलं, हे मूळ स्थान कडेपठार, याला कडेपठार का बरं म्हणतात, असे अनेक जण प्रश्न विचारतात. आणि तेच आपण पाहणार आहोत की मल्हारी मार्तंडाच्या याच गावाला, याच स्थानाला जेजूर हे नाव का बरं. मी हनुमंत पवार धारकरी, तुम्ही पाहताय मराठी मोटिवेशनल हिस्ट्री चॅनल. तर बांधवांनो, याच भागामध्ये जेजुरीच्या मणी आणि मल्ल हे राक्षस महाभयंकर, अहो यांनी देवी देवतांची तपश्चर्या करून घोर अनेक वरदान प्राप्त केले. इथल्या रयतेला, साधू संतांना ते त्रास द्यायला लागले बघा, यज्ञ मोडायला लागले, मारायला लागले. त्याच वेळी बांधवांनो, लवथळे परिसरामध्ये अनेक साधू संत त्या ठिकाणी राहत होते आणि त्या साधू संतांनी भगवान शिवशंकराची घोर तपश्चर्या केली आणि भगवान शिवशंकराला प्रसन्न करून घेतलं. देवा महादेवा वाचवा आम्हाला, तुम्हीच आमचे तारणहार आहात. आणि बांधवांनो, त्यावेळेस भगवान शिवशंकरांनी मल्हारी मार्तंडाचा अवतार घेतला आणि ती जागा ही जयाद्री पर्वत बांधवांनो. आणि या जयाद्री पर्वतावरतीच आपल्या भक्तांना दर्शन दिलं देवादेव महादेवांनी. आणि आज जी कडे पठारावरती बघा जी महादेवांची पिंड आहे ती साक्षात मूळ पिंड आहे, मूळ त्या ठिकाणी भगवंत आलेली जागा आहे बघा. आणि बांधवांनो, जयाद्री पर्वत हे नाव त्यावेळेस पडला, स्वतः भगवंतांनी दर्शन दिलं देवादेव महादेवांनी आपल्या भक्ताला. आणि या जयाद्री शब्दाचाच अपभ्रंश होऊन त्या ठिकाणी जेजुरी हे नाव पडलं बघा त्या गावाला. आता प्रश्न राहिला कडेपठारचा. अहो कडेपठार म्हटलं की मूळ स्थान त्या ठिकाणी बघा भगवंताचं. आणि बांधवांना आपण विचार करा, आपण देशामध्ये महाराष्ट्रामध्ये अनेक ठिकाणी फिरतो, अनेक ठिकाणी मंदिर आहेत, अनेक ठिकाणी घाट आहेत, त्या प्रत्येक ठिकाणी नदी असते बघा आणि त्या नदीवरूनच ते नाव पडतं. गंगा आहे, गंगेचा घाट म्हणतो आपण, त्या ठिकाणी मनकर्णिका नाव आहे बघा घाटाचं, मनकर्णिका हे नदीचं नाव. त्यामुळेच बांधवांनो, जेजुरीच्या बाजूनेच वाहणारी नदी ती म्हणजे कऱ्हा नदी. अहो कऱ्हा नदी एवढी पुण्यवंत की साक्षात ब्रह्मदेवाच्या कमंडलमधून सांडलेलं पाणी त्याच्यातून निर्माण झालेली कऱ्हा. आणि याच कऱ्हे नदीमुळं या पठाराला बघा पहिलं करे पठार म्हणायचे, मग त्याचाच अपभ्रंश होऊन कडे पठार लोक म्हणू लागले या स्थानाला बांधवांनो. ही माहिती खरी. आजही बघा महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून सगळीकडून ही जेजूरची सोमती झाली ना, त्या सोमतीला लाखो लोक आलती, लाखो लोक आलती.
मल्हारी मार्तंडाच्या पायाशी नतमस्तक होण्यासाठी. एवढं हे जेजुरीचं स्थान आपलं आजही महत्त्वाचं आहे बघा, की सगळ्यांच्या अडीअडचणी आजही त्या ठिकाणी दूर होतात. आजही साक्षात शिवशंभूंची ताकद त्या ठिकाणी आहे बघा. बांधवांना, ही जर माहिती आपल्याला जेजुरी नावाची आवडली असेल तर आमच्या चॅनलला नक्की लाईक करा. आवडली असेल तरच लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल घंटीचं बटन दाबा, म्हणजे नवीन नवीन व्हिडिओ आपल्याला देवी देवतांच्या आपल्यापर्यंत त्वरित पोहोचतील. आणि आम्हाला कमेंट म्हणून येळकोट येळकोट जय मल्हार अशी कमेंट नक्की द्या. जय हिंद, जय महाराष्ट्र.